आदितीताई तटकरे बोला. त्याच्या तुमच्या नंतर सामंत साहेब.
धन्यवाद सभापती महोदय. खरं तर हा तसं पाहायला गेलं तर आमच्या सगळ्यांसाठीच किंवा माझ्यासाठी आणि त्याच्यासाठी एक अतिशय भावनिक असा क्षण आहे, कारण ज्याचा उल्लेख या ठिकाणी सॉरी भाई आपण केलात की एक लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना घराणेशाही असेल या
अरे सा वाईट वाईट वाटतं.
अनेक मुद्द्यांचा सातत्याने विषय होत असतो. खरं तर आम्ही आमच्या पणजोबांपासून आजोबांपासून या लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचं काम पाहिलं. आजोबांना दुर्दैवाने आम्हाला दोघांनाही कधी पाहायला मिळालं नाही. सतरा वर्ष रोहा तालुक्याचे सभापती म्हणून त्यांनी काम बघितलं. त्याच्यानंतर आदरणीय खासदार तटकरे साहेबांचा जवळपास चाळीस वर्षापासूनचा अधिक राजकीय प्रवास. राजकीय भाषेत पाहायला गेलं तर अनिकेतभाई माझ्यापेक्षा एक टर्मनी मोठे आहेत. जवळपास पाच वर्षाची वयाने मोठा, अनुभवाने मोठा, चिकाटी त्याची माझ्यापेक्षा कैक पटीने जास्ती आहे. साधारणपणे बोललं जातं की विधान परिषद सदस्य, जसं आपण मगाशी उल्लेख केलात भाऊ, की ह्या हा सभागृह वरिष्ठांचा सभागृह म्हणून ओळखला जातो. अनेक वर्षांचा ज्या वेळेला अनुभव आपल्याला येतो त्यानंतर आपण या सभागृहामध्ये येतो आणि म्हणूनच या उच्च सभागृहाला खालच्या सभागृहापेक्षा मानही हा मोठा आहे. म्हणून या सभागृहाचा सदस्य झाल्यानंतर पहिलं तर त्याला हीच चिंता असेल की तुमच्या सगळ्यांमध्ये तो कसा वावरेल. जशी मी ज्या वेळेला विधानसभेची सदस्य झाली मलाही वाटायचं की इतके अनुभवी सदस्य आणि त्याच्यामध्ये आपण कसं बोलणार, प्रशासकीय बाबींबद्दल कसं बोलणार, एखादा मुद्दा कसा मांडणार. पण प्रामुख्याने त्याच्या पहिल्याच अधिवेशनापासून मी विधानसभेची जरी सदस्य असली तरी माझ्याही पेक्षा कळकळीने ग्राउंड लेवलला काम करणारा व्यक्ती म्हणून तो नेहमीच ओळखला गेलेला आहे. आजही माझ्या विधानसभा क्षेत्रातलाही कुठलाही प्रश्न असला तरी एखाद्या वेळेला तो जर मला मांडता आला नाही पण त्याच्याकडून तो कधीच सुटत नाही. आणि म्हणूनच यातून एक बहीण म्हणून किंवा तिथली लोकप्रतिनिधी म्हणून जी साथ त्याची कायम मिळालेली आहे आणि ह्याही सभागृहामध्ये अनेकदा असे ज्वलंत प्रश्न त्यांनी मांडलेले आहेत, तोडगीस काढलेले आहेत. अनेकदा अनेक शेतकऱ्यांचे, बागायतदारांचे नुकसान भरपाईचे असतील, त्यांनी प्रश्न मांडला आणि तिथं एका आठवड्यामध्ये तो सोडवला गेला. त्यामुळे एक लोकप्रतिनिधी म्हणून शेवटी आपण ज्या घरातून येतो, राजकीय वारसा असो नसो, एक समाधान आपल्याला असतं की ज्या विश्वासाने आपल्याला लोकप्रतिनिधींनी निवडून, आपल्याला आपल्या जनतेने निवडून दिलेला आहे, त्यांचे प्रश्न कुठे ना कुठेतरी सोडवायचे. आणि खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थेमधून तो आमदार झालेला आहे म्हटल्यावर आम्ही सगळ्या लोकांमधून निवडून आलो, पण ज्यांना लोकांनी निवडून दिलेला आहे त्यांच्यातून तो निवडून आलेला आहे.
त्याच्यामुळे निश्चितपणाने त्याची जबाबदारी ही सहा वर्षामध्ये अधिकची राहिलेली आहे, कारण त्यांनी जे प्रश्न मांडले त्याच्यावर त्या स्थानिक स्वराज्य संस्थेतल्या लोकप्रतिनिधींचेही ज्वलंत प्रश्न सुटलेले आहेत. त्यामुळे निश्चितपणाने आपल्या आशीर्वादातून, आपल्या मार्गदर्शनाखाली त्याला या कालावधीमध्ये काम करायला मिळालंच. भगवंत कृपेने, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, श्रीकृष्णाच्या आशीर्वादाने पुढेही त्याला काम करण्याची संधी ही नक्की मिळेलच. पण मिळालेल्या संधीचं आपण सोनं कसं करतो ह्यावर अवलंबून असतं. आणि या सहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये अनेक असे विषय हे त्यांनी त्याच्या सामंजस्याने, तुमच्या सर्वांच्या सहकार्याने त्याला मांडता आले आणि सोडवता आले. या गोष्टीचा अभिमान एक भगिनी म्हणून आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून नक्कीच आहे. कोकणाच्या विकासासाठी ह्या सभागृहामध्ये किंवा एक लोकप्रतिनिधी म्हणून, जनतेचा सेवक म्हणून ज्या ज्या वेळेला संधी मिळेल त्या त्या वेळेला तो कोकणाचे प्रश्न हे मांडत राहील आणि सोडवत राहील, अशीच आशा या निमित्ताने व्यक्त करत असताना त्याच्या भावी राजकीय वाटचालीसाठी एक भगिनी म्हणून मनापासूनच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.